Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. भाईंदर रेल्वे स्थानकामध्ये मराठी भाषेच्या वापरावरून संतापजनक प्रकार समोर आला असून मराठी भाषेतून उद्घोषणा का केली जात नाही असा जाब विचारण्यासाठी गेलेल्या एका मराठी तरुणाला स्टेशन मास्तरने तब्बल तीन तास आपल्या दालनात डांबून ठेवल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या घटनेमुळे रेल्वे प्रशासनाच्या भूमिकेवर गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. जिगर पाटील असे या तरुणाचं नाव असून तीस डिसेंबर रोजी रात्री नऊ ते अकरा या वेळेत भाईंदर स्थानकात केवळ हिंदी आणि इंग्रजी भाषेतूनच उद्घोषणा सुरू असल्याचे त्याच्या लक्षात आले. यानंतर त्याने थेट स्टेशन मास्तर बिपिन सिंग यांची भेट घेत मराठी भाषेला डावलले जात असल्याबाबत विचारणा केली. मात्र यावर स्टेशन मास्तरने मराठी नहीं है तो क्या करे असे उद्धट आणि आक्षेपार्ह उत्तर दिल्याचा आरोप करण्यात येतोय. जिगर पाटील यांनी तक्रार नोंदवण्यासाठी तक्रार वही मागितली असता स्टेशन मास्तर अधिकच संतप्त झाले. रेल्वे पोलिसांना बोलवा, थांब तुला दाखवतो अशी धमकी देत त्यांनी जिगर पाटील यांना आपल्या दालनात डांबून ठेवल्याचा आरोप आहे. या प्रकारामुळे स्थानकामध्ये काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. इतकेच नव्हे तर विना तिकीट स्थानकात प्रवेश केल्याचा आरोप करत तिकीट तपासणीला बोलावून जिगर पाटील यांच्यावर दोनशे साठ रुपयांचा दंड ठोठावण्यात आला. महाराष्ट्रात मराठी भाषेचा आग्रह धरणे गुन्हा आहे का, असा संतप्त सवाल जिगर पाटील यांनी उपस्थित केला.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.